श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवीन वर्षाच्या 2025च्या सुरुवातीला या 12 राशीच्या लोकांनी हे उपाय केल्यास वर्षभर तुम्हाला लाभ मिळणार आणि पैशांची कमतरता भासणार नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 12 राशी. मेष रास, नवीन वर्षाच्या सुरुवातीला लाल रंगाचे कपडे परिधान करावे आणि हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्याने आनंददायी घटना घडू शकतात. वृषभ रास, नवीन वर्षाच्या आधी दही, दूध इत्यादी पांढऱ्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना मदत करावी. नवीन वर्षातही असा संकल्प कायम ठेवण्याचा प्रयत्न करावा. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळू शकेल. मिथुन रास, हिरव्या रंगाच्या वस्तू दान कराव्या. यासोबतच लहान मुलांना शैक्षणिक वस्तूंचे दान करावे. असे केल्याने संपत्तीत वाढ होऊन नवीन वर्षात समृद्धी येऊ शकेल. कर्करास, शिवमंदिरात जाऊन पूजा करावी. यासोबतच दूध आणि तांदूळ दान करावे. यामुळे आर्थिक फायदा होऊन स्थिती मजबूत होऊ शकेल. सिंहरास, गूळ गहू दान करावे. शक्य झाल्यास सोन्याच्या वस्तू दान कराव्या. या उपायांमुळे आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. तसेच उत्पन्न वाढीच्या शुभ संधी प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होऊ शकेल. कन्या रास, हिरवे वस्त्र परिधान करावे आणि मूग डाळ दान करावी. यामुळे नवीन वर्षाची चांगली सुरुवात होऊ शकेल आणि धनसंपत्ती मिळण्याची शक्यता आहे. तूळ रास, पांढरे वस्त्र परिधान करावे. सुगंधी व गुलाबी रंगाच्या वस्तूंचे दान करावे. नवीन वर्षात आर्थिक प्रगतीचा मार्ग मोकळा होऊ शकेल. वृश्चिक रास, लाल रंगाचे कपडे परिधान करावे. मसूर डाळीचे दान करावे. मंगळ ग्रहाच्या ओम अंगारकाय नमा या मंत्राचा 108 वेळा जप करा. आर्थिक फायदा होण्याची शक्यता निर्माण होऊ शकेल. धनुरास, केळीच्या झाडाचे पूजन करावे. चना डाळ, हळद या पिवळ्या वस्तूंचे दान करावे. आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत मिळू शकेल. मकर रास, लोखंडी वस्तू आणि काळे तीळ दान करावे. आर्थिक त्रासातून दिलासा मिळू शकेल आणि संपत्तीत वृद्धी होऊ शकेल. कुंभरास, शनिदेवाची पूजा करावी. काळे वस्त्र परिधान करून उडीद डाळ दान करावी. मेहनतीचे योग्य फळ मिळू शकेल आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता वाढू शकेल. मीन रास, भगवान विष्णूची पूजा करावी. शक्य असेल तर नियमितपणे विष्णू मंदिरात जाऊन पूजा करावी. पिवळ्या वस्तू दान करावे. नवीन वर्षात आर्थिक लाभ होऊ शकेल आणि भरभराट होऊ शकेल.